होश में आके. बात तो तुमको, अरे बात तो तुमको, ऑर्डर तो तुमको, अरे ऑर्डर तो तुमको. नहीं देंगे तो, नहीं देंगे तो. ओ शासको, ओ शासको, होश में आके, होश में आके. बात तो तुमको, बात तो तुमको, अरे ऑर्डर तो तुमको, ऑर्डर तो तुमको. नहीं देंगे तो. 14 मार्च 2024 चा शासन निर्णय, 14 मार्च 2024 चा शासन निर्णय. एकच नारा, एकच नारा. समायोजन आपल्या हक्काचे, समायोजन आपल्या हक्काचे. एकच नारा, एकच नारा. ऑर्डर द्या, ऑर्डर द्या, ऑर्डर द्या, ऑर्डर द्या.
हर जोर जुलुम की टक्कर में, हर जोर जुलुम की टक्कर में संघर्ष हमारा नारा है. आवाज दो, आवाज दो.
मॅडम, सांगा काही. कितवा दिवस आहे आजचा? तुमचं नाव सांगा. नाही, बसा बसा, बसूनच सांगा.
राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण समिती, महाराष्ट्र राज्य. 19 ऑगस्ट 2025 पासून आम्ही संपूर्ण राष्ट्रीय आरोग्य अभियानातील अधिकारी व कर्मचारी बेमुदत काम बंद आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहोत सर. आज आमचा आंदोलनाचा 15वा दिवस आहे. तरीही शासनाने आमच्या आंदोलनाची कुठल्याही प्रकारे दखल न घेता आमचे राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे आयुक्त बलकवडे मॅडम यांनी आमच्यावर कारवाईचं पत्र काढलेलं आहे. आम्हाला हे सांगायचं आहे, जे आम्ही आंदोलन करत आहोत हे संविधानरित्या करत आहोत, कारण आम्ही 19 ऑगस्टच्या पूर्वी, 14 दिवसाच्या पूर्वी रीतसर आम्ही शासनाला एक निवेदन दिलं होतं की आम्ही 19 तारखेपासून काम बंद आंदोलन सुरू करणार आहोत. त्या दरम्यान एकतरी आमची बैठक लागायला पाहिजे होती आणि आंदोलन सुरू केल्यानंतर 22 ऑगस्टला एक आमची बैठक लागलेली होती. त्या बैठकीची इतिवृत्त आतापर्यंत आमच्यापर्यंत आलेलं नाही. आणि 14 मार्च 2024 ला जो शासन निर्णय पारित झालेला आहे, त्यावर कुठलीही अंमलबजावणी झालेली नाही. फक्त दोन कॅडरची ऑर्डर निघालेली आहे, एक ड्रायव्हर आणि एक सपोर्ट स्टाफ. त्यांची ऑर्डर निघून आता 6 ते 8 महिने होत आहेत, तरी आमची कुठल्याही कर्मचाऱ्यांची ऑर्डर निघालेली नाही. आमच्या सेवा ज्येष्ठता याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत, तरी त्यावर कुठलीही प्रशासनाने अजूनही कारवाई केली नाही. तरी आम्ही प्रशासनाला हे सांगू इच्छितो की आज 15वा दिवस आहे, आमचा अंत पाहू नका, कारण जमलं तर आम्ही शासन लाडक्या बहिणीला जे काही मोबदला देतो तो देतो, पण आम्ही सगळ्या राष्ट्रीय आरोग्य अभियानातले आरोग्याशी निगडीत कर्मचारी आहेत आणि काही आमचे अधिकारी कर्मचारी आहेत, काही माझ्या नर्सेस भगिनी आहेत.
तिकडे बी चालू होत आहे.
आज एका बहिणीला शासन लाडकी बहीण म्हणतो आणि आमच्या नर्सेस भगिनीला सावत्र बहीण. हेच मला.